तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज दादूच्या घरी आहे ना नवस आहे आणि दादूने यांना हे आमंत्रण दिलं का तुम्हाला? तुम्हाला आमंत्रण दिलं का दोघाला? तुम्हाला आमंत्रण दिलं का दादूने? आमंत्रण दिलं का तुम्हाला दादूने? जेवायला बोलवलं का? आमंत्रण कळत नसेल तुम्हाला. हा हा जेवायला बोलवलं का? जेवण झालं का मग तुमचं? ते आला ते आला, त्याला आवाज दे, दादूला आवाज दे.
नाही इकडे
ए इकडे दादू. यांना दोघाला जेवायला दिलेला आहे, जेवायला बोलवलेला आहे दादूने, फक्त मला नाही बोलवलं.
नाही बोलावलेला आहे त्याला खोटा.
काय मला सांगितलं?
कोण आहे तू? तू कोण आहे? कुठे चालली तू?
को कोण आहे हे?
कुठे चालली तू?
तिला ओळखत नाही का तू? रोजच तर भेटत भेट.
कशाला चालली? किती काय करते?
काय झालं काय झालं यायचं मॅटर काय झालं आता भाई?
इकडे रे मॅटर.
ये इकडे, हा
आहे असे लग
इकडे या, इकडे.
दिदूला लकी मारली होती ना रे.
कोणी मारली होती?
हिला कट्टी घ्या मग, कट्टी तर कट्टी कट्टी.
दोघाची दोघाची भांडण आहे की काय? हा नाही बा, कट्टी नको पकडू, प्रोग्राम आहे आपला.
चला इकडे या.
हो हो भाई भाई फ्रे फ्रेंड झाले भाई.
तू खाय, तू नाही, तू कट. मग आहे तू ना कानामध्ये काय बोलला यार त्याच्या.
काय काय बोललं का ना तुम्हाला सांग.
कट्टी कट्टी कधी बी कट्टी आता बोलायची नाही.
मला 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 ऐकायचं नाही. नाही
नाही तू तू याच्यासोबत दिसला.
हा ते ती माझी फ्रेंड आहे. आम्ही आम्ही दोघं फ्रेंड, आम्ही फ्रेंड, आपण दोघं फ्रेंड ग. हा तर आम्ही कट्टी तुमची. बाय.
गजब बेइज्जती है।
आता आजपासून आता मी आणि चुड काय चुटकी ब्लॉग बनवणार आता.
तुम्ही तो दोनच आहे बे.
हो आम्ही दोघंच बस झालो ब्लॉग बनवायला. आम्ही आम्हाला जेवायला पण नाही,
हॅलो मित्रांनो, हॅलो मित्रांनो.
त्याला पण नाही.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
<laughs> आम्हाला जेवायला पण नाही आहे याच्या घरी. यांना मला जेवायला बोलव.
आहे का आहे का चुटकी तू आहे चुटकीचे दोघे. अबे मला तुझा
हा असं धरा लवकर दो.
तू बी दे
मला बी दे, मला बी दे.
पिंक वाला दे. हा पिंक वाला, thank you.
हा
हे घे द्या रे चुटकीला बी द्या.
उच्च काय हे लिंबूचं झाड कोणतं आहे तुमचं?
अरे यार काय झालं?
मला मला दे एक, मला दे एक लवकर. एक देणार आहे
ये कोई तरीका है भीख मांगने का?
याला बी द्या.
याला बी द्या. तू च्युइंगम माझ्या जवळच खाल्लं ते च्युइंगम थूक पहिले, ते च्युइंगम थूक पहिले. लिंबूचं झाड कोणतं आहे? उच्च. भाई भाई किती वाजता येऊ मग जेवायला?
जो
किती वाजता जेवायला? ज्वाला किती वाजता?
किती वाजता? पाच वाजता आहे.
पाच वाजता आहे ना? येतो मी. हा मला जास्त पाहिजे मटन. आता सांगा.
हो लय सारं खाशील.
ठीक आहे. सायकल ते त्याची ते तुला मारते.
काही ना स्टंट मारणार या स्टंट मारणार स्टंट मारणार सायकल आलोय आयांश आणि हो ना
काय म्हणलं रे? नाही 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 आहे ना रे.
एक झूठ नहीं बोल सकता भाई के लिए तू।
आयांश आयांश आहे ना.
त्यांना बोलते मारू नको स्तन. अबे अबे डबल सीट नाही आहे.
हा, स्टंट ना पडते ते,
अबे असं कसं कसं पडते, बसलो तर पडते, असं नाही करायला, असं करायचं.
पडते तसं बी. तू किती तू किती मटण खातो?
दाखव दाखव. मी
दोन दोन पीस, तीन पीस?
एक ग्राउंड मध्ये
तू किती खातो रे?
एक पीस.
अबे दा- हा?
मी दोन पीस.
एकच पीस खातो ना तू? हा, तू तू बी एकच पीस.
मी बी एकच पीस.
तू का तीन आहे का हे?
नाही, आपण सगळे दोन पीस, तीन लय सारे पीस खाऊ.
हा
मी बी और अरे सगळे जास्त पीस खाऊ.
हट बे. तू किती खातो? हो रे, चाल खाता का?
चाल मी बी चार, मी बी चार, मी एक खातो.
आणि आणि पोळी चपाती एकच.
मी बी एक पोळी खातो. मी बी एक पोळी खातो. नाही, मी और भात खातो.
ठीक आहे.
मी नाही, मी टेन खातो. मी और मी भात जास्त घेतो और भात तू बी जास्त घेतो ना?
हा, बस झालं. हो.
मी भात. ते मटण कोणाचं मालूम आहे?
हा,
कोणाचं आहे सांग बरं.
कोणाचं? माझं, आमचं आहे.
ए
आम- आम- थांब, थांब. ए, नाही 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 नाही, रिलॅक्स रिलॅक्स, चिल. नाही हे बघा,
तेरे यार के लगाए नवी गाय आली. हो गई तैयार की लगा याडी याडी केडी केडी आले बाडी.
आली गाय, आली आली रे गाय आली. हे कोणतं गाणं आहे? एकदा एकदा रिपीट रिपीट दादा.
बघ काही करत नाही.
काय झालं?
काय दादू बेंच बनवते म्हणायला, बेंच बनवते म्हणाले.
हा, कुठं बसवायला? बसायला कशाचा बेंच?
साधा लाकड.
आता हे पाहुणे येतात याला बसायला का? काय रे, काय पहिले सांगून जा.
मी ती लकडी लकडी आईने परमिशन घेतली.
हा, नाही नाही, परमिशन गिरमिशन काय नाही बा, माझं घर आहे, आईचं घर नाही. कोणाचं?
बाग
आईचं घर नाही, माझं घर आहे, माझ्या नावावर आहे घर आहे.
तुझा घर नाही चला रे एक उचला.
हा,
आईच्या आईच्या परमिशननीच आहे.
आईचा परमिशन नाही?
उचलते का तू? उचलते का?
या रे उचला.
आणि आणून कोण देणार परत?
मी
कसं काय नेत कशाला आहे तू ते तर सांग.
पकडा रे.
हो, अरे ते लोकांची लेकरं मारशील रे तू.
दिखा पकडा रे. या पकडा. नाही बे मिस्त्री लोक आहे, चला मिस्त्री लोक कमी या. ए बारी वाकणार रे
हा, तुझे ते मिस्त्री लोक एवढसे एवढसे.
मिस्त्री लोक, चला
तुम्ही गॅस फुटल.
मिस्त्री लोक. थांबा थांबा, असं ठेवा. आता घे, आता पकडा असं घे, तिकडून पकड, तिकडून.
चला, यांना आहे ना काय बेंच बनवायचा आहे बाहेर बसायला, ते असे असतात ना लाकडाचे तसे. हो रे, कोणा कोणासाठी बनवत आहे?
एक लाकूड.
सगळ्यांसाठीच ना की फक्त तुमच्यासाठीच आहे?
हो चल रे मिस्त्री लोक उचला. ए, मिस्त्री लोक असं इकडून घ्या, इकडून.
बापरे बाप, बांधून वगैरे. अबे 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 त्याच्या पायावर पडेल दादू.
असं मिस्त्री हा, चला
ये त्याच्या पायावर पड. अरे बापरे, बघा मुंग्या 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 ज्या मुंग्या कशा साखरेचा तुकडा वगैरे नेतात ते तसं.
घेऊन जा रे मिस्त्री लोक, घेऊन जा.
आणि तू कुठं चालला?
ए, बाबा, इकडे ये.
ए चिकू वापस आण सर. हे आम्याचीच आयडिया असणार, मला विचारणार.
नाही माझी आयडिया ना भाय.
भाय भाय भाय, मला माहित आहे.
भाय विचारा ना भाय, माय आयडिया नाहीच आहे. मी आता आलो भाय, तुम्हाला माहित आहे ना भाय.
ठीक आहे भाई, जाऊ. हे मुंग्या मुंग्या साखर नेतात तसं हे पाहिजे ना, एका एका नाही काय काय मुंग्या साखरेचे तुकडे नेतात तसं.
आता ते आयांच्या त्याची नीट भांडण, आयांच्या त्याची भांडण झाली आता.
हा ना, हा
ए तू या नाईकची भांडणं झाली ना?
अंडा बद्दा.
आताच तर भांडण केले रे तुम्ही.
आता माझे दो
दोस्त आहे.
आता दो आहे का? दादूच्या घरी आहे ना पाहुणे आलेत ना सगळे, तर त्यांना बसायसाठी करत आहे का तू हे?
हो.
काढलं का? कशाला काढलं
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
तुला? ए पकडायला, ए पकड पकडायला, ए याला पकडायला पकड. दादूच्या इथं आहे ना सगळे पाहुणे आलेत आणि हे इकडे बेंच बनवत आहे का? पाहुण्याला बसायला इकडे बनवणार आहे, पाहुणे तिकडे बसलेत ना.
नाही,
चला बनवा बरं लवकर लवकर.
आमच्या घरी ए, झाडं उचला मिस्त्री लोक, थांबरा मिस्त्री लोक, तुझी जरूरत नाही.
उचला उचला मिस्त्री, ए मिस्त्री लोकला येऊ दे, मिस्त्री लोकला ए मिस्त्री लोक.
ए, इकडून जा मिस्त्री लोक, खाली या मिस्त्री लोक ये आवाज दे ना.
चला तुम्ही तिघ मिस्त्री लोक, तिघही मिस्त्री आहे का तुम्ही?
हो, हे हे दोघंच मिस्त्री आहे.
आणि तू कोण आहे?
मी डीजे वाला भाई साहब, ते डीजे दिसाल डीजे दिखाते हैं.
<laughs> कुठं? असे असे उपद्व्याप सुरू असतात दादूचे. ते बघ डीजे आणत आहे आता काहीतरी. कोणता ते डीजे आहे का? ते लावला का? आताच भांडण झाले. कोणा कोणाचे भांडण झाली होती आता? केर केर लढाई विधी
हमार दोन्ही हमार दोन्ही आता दोन्ही दोस्त बनू.
हा तमार दोन आहेत.
आता दोन्ही दोस्त डरता नाही, कितना नहीं तर डरता नहीं.
<laughs>
का कामाला आले दादू इकडे?
आप हे जरा उडी नाही मारता ती
ते काम करून घ्या पहिले जे कामाला आले ते.
आपण मिस्त्री लोक, ए, मिस्त्री लोक तुम्ही करू नका, तुमची खिलाडी नाही आहे.
अपनों से डरता नहीं, लो, लो, लोगों से डरता क्या भाई? अबे काय आमच्या घरच्या सगळ्या पाट्या वगैरे काय काय हे हे जमलं आम्ही असं. मग हे तिथं लावू शकतो ना आपण,
कुठेही लावता येते,
तिथं तिथं आपल्या आपल्या त्या झाडाखाली. हा तिथं बसू शकतो आपण.
कुठेही लावता येते.
पण बस बरं आहे सर, खिळा वगैरे पाहून बस, म्हणजे जिथं खिळा आहे तिथंच बस, असं नको.
बढिया आहे बसायला.
हो ना. हे झालं रे आमचे, आमचं जमलं काम
आपण दोन बनवू शकतो.
भाई. बनवलं यांनी, डोकं लावलं पण मिस्त्रींनी, मिस्त्री आणि डीजे वाले बाबू.
हा
डीजे वाले बाबू कोण आहे?
मी मी
हे आहे डीजे वाला अमित.
कोण?
अमित
ए मी आ, मी कबड्डी जाला ते
यानंच तर केलं होतं पण डीजे.
माझी बाहेर आहे.
काय आहे ते?
ती एक ही हे हे आपलं हे झाडणी करंट येते एक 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 नाही नाही, हे वायरिंग आहे.
झाडमुळे करंट येते. हे वायरिंग आहे का याची? अच्छा.
आता आता तिकडून नी वायरिंग लावावं लागते.
आणि ते काय ते मायक्रो काय
आता हे मायरो मायक्रो इथून एक इथून एक सुतळी वायर लावली आहे, इथून एक और इथून एक मायक्रो
काय हा ते काय मायक्रो? हा वाजव का डीजे वाजव, हा.
थांबे लावू दे.
लवकर जल्दी बजाव भाई. बघा भाई बनला आमचा टेबल. त्या टेबलवर बसतो आता आम्ही.
आम्ही उद्या इथे शकतो.
जरा खिळे मिळे लावून, जरा खिळे मिळे लावून याला फिक्स कर.
हा हो हे खिळे लावायला लागते रे. उतरे. तुझं काय आहे इथं? हा कशाची? हे याची शेकोटी करतो म्हणत आहे.
असंच करू बे
याला आहे का जरा, आहे का जनाची नाही तर मनाची.
ओ बे
हा हे आहे पाट्या जाळायच्या आहे का ते?
इथं
<laughs> काय रे तुझं
काय आयडिया? अरे थांब रे, पाडू नको ना.
अबे बड्डेला बोलवायली ना रे.
हे जाय रे, बड्डे आहे तिचा, जा.
काय
त्या चुटकीचा बड्डे आहे, जाऊन ये जा.
काय झालं?
जा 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 जाऊन या.
मी काय म्हणतो दादू, ए ए तू तू मटन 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 तू वाढणार आहे का?
हा मस्त झाकर लागला.
मला वाढशील, मला वाढशील जास्त? आपली प्लॅनिंग भाई, मला वाढशील जास्त.
अरे
हा, कोणाला सांगू नको. अरे बाप रे, कशाला आणली?
काट देंगे दुनिया को आना ही होगा, काट देंगे दुनिया को आना ही.
इकडे इकडे नवीन गाणं आणलं दादू.
थांबा.
काय दाखवतो आता, तितक्या लांबून नाही ऐकू येत.
नहीं नहीं, मुस्लिम मुस्लिम ऐसा क्यों गाना बोलता है?
हा
ये गंदा गाना रहता है यार.
हा बोल.
अगले बरसे आना ही आना ही होगा, अगले बरसे आना ही आना ही.
वा, माईक माईक दाखव, माईक ते वायर वगैरे बटन चालू कर ना माईकचं. थांब थांब थांब, मी बटन चालू करून देतो तुला.
असं बटन काय, हे बटन इथं असते.
हा हो, ते बटन चालू कर. हा, चालू झालं आता.
अगले बरसे आना ही आना ही होगा, अगले बरसे आना ही आना ही होगा.
वाह वाह, आना है आना ही होगा.
स्टाईल
राम नहीं भगवान आना भी
आप मुंबई आ रहे हो, आप मुंबई आ रहे हो भाई.
आप मुंबई
तर मित्रांनो बघा, दादू आहे ना आपल्याला वाढण करत आहे. ए चप, हे बघा दादूच.
मी देतो, मी देतो, मी देतो बाबा, मी देतो,
हो,
अरे मधात काम आहे, तू येतो दुसरा.
मी देतो, मी देतो, मी देतो, आम्ही देतो बाबा.
दुसरं दे ना तू.
मी माझे मी माझे फ्रेंड.
तुझे फ्रेंड आहे, माझी फ्रेंड आहे.
अरे पटकन लहान काम दुसरा एकदा उशीर झाला.
दे बाय, बरोबर वाढ. हा बस झालं. हा
तुटला तर
तुटला तर तुटला, तुटल्यावर तो काय आहे ना
तोपर्यंत तरी बसायचं ना.
तोपर्यंत ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा असा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे.